हाय फ्रेंड्स, मी पुन्हा एकदा तुमचं नवीनशा व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर इथं मी लग्नासाठी काही ब्लाऊज शिवलेले आहेत एका कस्टमरचे, तर तेच मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे बघा, दोन्ही साईडने पाठीमागून गोलगळा आहे. हा सिंपल आहे साडीवरचे, एवढे काही नाही. इथं कटोरी ब्लाऊज आहे. कटोरी बघा खूप छान असा पब आलेला आहे कटोरीचा सुद्धा. आणि 6.25 इंचाची ही बाही आहे. 34 साईजचे हे सगळे ब्लाऊज आहेत हे तीन. तर ह्याची फिनिशिंग बघा तुम्ही, खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. हा ब्लाऊज कॉटनचे ब्लाऊज शिवायला खूप सोपे जातात आणि लवकर पण पूर्ण होतात, त्याच्यामुळे असे ब्लाऊज दिसाय पण अट्रॅक्टिव्ह सगळ्या साड्यांवर जातात हे ब्लाऊज. तर हे बघा, माझ्याकडे हा पण एक ब्लाऊज आलेला आहे. तर हा बघा, पण तेच कस्टमरचा आहे. खूप सुंदर अशी फिनिशिंग याला सुद्धा आलेली आहे, इतकीच मस्त अशी फिनिशिंग आलेली आहे. याची पण तेवढीच बाही आहे, 6.25 इंच. आणि याची फिनिशिंग बघा ना, खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. बघा, खाली पण आणि वरती पण खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. तर हा पण कटोरीचा शिवलेला आहे मी. त्यानंतर इथे बघा, हा डिझाईनचा शिवलेला आहे, हा कटोरीचा आहे. तर ह्या सगळ्यांना मला हुक लावायचे राहिले. तर ह्या सगळ्यांना मला हुक लावायचे राहिलेले आहेत. बघा, हा तर बघा खूप येवला पैठणीवरचा ब्लाऊज आहे. मस्त काठ बघा ह्याचे किती छान आहे, एकदम मस्त अशी काठ आहे त्याची. खूप सुंदर साडी आहे. बघा कलर तर एकदम डार्क ग्रीन असा कलर आहे ह्या ब्लाऊजचा. आणि त्याच्यावर बघा ही मी अशी सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन काढलेली आहे. तर त्याला नॉड पण हो बघा, नॉड आणि लटकन बनवलेले आहे. हे बघा, खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बनवलेली आहे ही मी. तर हे ब्लाऊज तुम्हाला कसे वाटते हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ जर पाहिजे असेल तुम्हाला तर तो पण मला सांगा, नक्की शेअर करेल. तर हा साडीचा ब्लाऊज हिरव्या कलरचा आणि त्याला येलो कॉम्बिनेशन खूप असा सुंदर आलेला आहे. हा ब्लाऊज खूप सुंदर शिवण्यात पण बघा खूप छान अशी फिनिशिंग आलेली आहे. तर याची साडी तुम्हाला दाखवू का? तर याची साडी येलो कलरमध्ये येवला पैठणी आपण म्हणतो ना, प्युअर येवला पैठणीमधलं ब्लाऊज आहे तो. तर हे बघा, ही साडी माझ्याकडे जी म्हणतो ना ब्लाऊज शिवलेला.
खूप सुंदर अशी साडी ही काठन ते बघा काय बघा. तर ह्याला पण पिको फॉल आपण केलेला आहे सध्या. मग मी घडी थोडीच विस्कटली, लई नाही विस्कटली, परत व्यवस्थित ठेवायचं बॉक्समध्ये, त्याच्यामुळे ती काय घडी मी विस्कटली नाही. तर ही एकदम प्युअर येवला पैठणीमध्ये येलो आणि ग्रीन असं कॉम्बिनेशन त्याचं आलेलं आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे बघा ह्या साडीवरचं ब्लाऊज शिवायला आलेलं आहे. ही साडीसुद्धा खूप सुंदर अशी साडी ही बघा, खूप सुंदर अशी साडी हे बघा, झुमीचूमध्ये सूत निघालेलं आहे बघा, त्याच्यामध्येच ही साडी आहे. तर त्याच्यामध्येच ही साडी आहे. पूर्ण साडीला बघा असं खडे येतं, स्टोन येतं, हे छोटे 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 बॉर्डर, इथं डिझाईन, इथं डिझाईन स्टोन. नंतर ह्याचा पण आपल्याला फॉल पिको आणि तर पदराला पण याचं व्यवस्थित कसं तरी आलेलं आहे, दाखवते मी तुम्हाला पदराला कसं आलं ते. तर पदर पहा याचा, पदराला पूर्ण आलेलं आहे हे बघा पदर. पूर्ण साडीला हे भरून आलेलं आहे. तर अशी ही साडी आहे. याचा ब्लाऊज आपल्याला शिवायचा आहे. तर या साडीवरचा ब्लाऊज आपल्याला प्रिन्स कट आणि पाठीमागे हुक, बाहीला अम्ब्रेला स्लीव्ज करायच्यात आपल्याला, सिंगलवाल्या अम्ब्रेला स्लीव्ज करायच्या, तो पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि ब्लाऊजच्या फिनिशिंगसाठी एक्सपिरियन्स हा खूप महत्त्वाचा आहे, कारण जितके तुम्ही ब्लाऊज शिवता तितकंच तुम्हाला एक्सपिरियन्स येईल आणि तितके तुमच्या हाताच्या ब्लाऊजला फिनिशिंग असं मला म्हणायचं आहे. तर हेच तुम्हाला कसे वाटते मी माझे व्हिडिओ तेच तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.